New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहापूर येथील खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात दैनंदिन गजबजाट सुरू असतानाच एक धक्कादायक घटना घडली. ट्रक चालक झोपी गेल्यानंतर त्याच्या निष्काळजी पार्किंगमुळे ट्रक मागे सरकत गेला आणि त्याने महावितरणचा दोनशे के व्ही ए ट्रान्सफॉर्मर, सात मोटरसायकली आणि तीन सायकली उद्ध्वस्त करत नुकसान केलं. एकूण सहा लाख पाच हजार रुपयांचे आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी ट्रक चालक हरपाल सिंग धीरुबा जडेजा याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना सोमवारी सायंकाळी साडेचार वाजता सुप्रीम ऑटोकॉस्ट कंपनीसमोर घडली. चालक जडेजा हा मालवाहतूक ट्रक जी जे बारा बी झेड ब्याण्णव बत्तीस या वाहनास शहापूर औद्योगिक वसाहतीत रस्त्याच्या कडेला धोकादायकपणे पार्क करून गाडीतच झोपी गेला होता. पार्किंग करताना ट्रकच्या चाकांना कुठलाही अडथळा लावण्यात आला नव्हता. यानंतर काही वेळातच हा ट्रक पार्किंगच्या ठिकाणीच बंद स्थितीत मागे सरकत गेला आणि महावितरणचा ट्रान्सफॉर्मर पूर्णपणे उद्ध्वस्त केला. पुढे ट्रकने रस्त्यावर लावलेल्या सात मोटरसायकली आणि तीन सायकलींना धडक बसून मोठे नुकसान झाले. यामध्ये महावितरण ट्रान्सफॉर्मरचं चार लाख ऐंशी हजार, सात मोटरसायकली व तीन सायकली मिळून एक लाख पंचवीस हजार असे एकूण सहा लाख पाच हजार रुपयांचे नुकसान झाले. या घटनेनंतर महावितरणचे सहाय्यक अभियंता पुंडलिक बाबुराव कुंभार यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे महावितरणला तांत्रिक आणि आर्थिक नुकसान सहन करावे लागले आहे. ट्रान्सफॉर्मरचा कार्यरत भाग जळल्यामुळे संपूर्ण परिसराचा वीज पुरवठा विस्कळीत झाला. पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हवालदार महेश कोरे हे करत आहेत.